गोकुळ दूध संघानं निविदा न काढताच घड्याळ आणि जाजम खरेदी केली होती. अशा गैरकारभाराबाबत ठाकरे गट शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी दुग्ध विभागाकडे तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगानं पुणे विभागीय उपनिबंधक राजकुमार पाटील यांनी चौकशी समिती नियुक्त केली आहे. या चौकशीचा अहवाल 15 दिवसात सादर करण्याचे आदेश देण्यात आले. गोकुळ संघाकडून प्राथमिक दूध संस्थांना घड्याळ आणि जाजम अशा वस्तूंचं भेट स्वरूपात वाटप केलं होतं. पण कोणतीही निविदा न काढता गोकुळनं घड्याळ आणि जाजम खरेदी केली. त्यातून भ्रष्टाचार झाल्याचा संशय व्यक्त होतोय. ठाकरे गट शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी याबाबत दुग्धविकास विभागाकडे तक्रार केली होती. त्याची दखल घेऊन उपनिबंधक राजकुमार पाटील यांनी सांगली जिल्हा विशेष लेखापरीक्षक सदाशिव गोसावी यांना चौकशीसाठी नियुक्त केलंय. येत्या 15 दिवसात चौकशीचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या घामाच्या पैशावर डल्ला मारत असेल तर शेतकरी त्यांना माफ करणार नाहीत. संबंधितांकडून पैसे वसूल केले पाहिजेत, अशी मागणी संजय पवार यांनी केली आहे.